Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत स्पेशल आणि पौष्टिक असं कढीपत्त्याची चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी एक बाऊल कढीपत्ता घेतलेला आहे, स्वच्छ पुसून धुवून घेतलेला आहे. परत चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा चवीपुरतं मीठ आहे, अर्धा चमचा तिखट आहे आणि हे बाकीचे मसाले लागणार आहेत. एक चमचा धने, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरे, एक चमचा जवसबी आणि एक चमचा तीळ. तर ह्या सगळ्या मसाल्यांमुळे पौष्टिक पण होणार आहे आणि चविष्टही आपली चटणी बनणार आहे. तर सगळ्यात आधी एक पॅन गरम करायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. आता आपल्याला हा कढीपत्ता व्यवस्थित खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. अगदी आपल्याला पूर्ण वाळवूनही घ्यायचं नाही आहे किंवा करपूनही घ्यायचं नाही आहे, पण थोडासा कढीपत्ता खरपूस होऊन जाईल, थोडासा कुरकुरीत होऊन जाईल इतपत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हा कलर आला की गॅस बंद करून द्या आणि कढीपत्ता थंड होण्यासाठी ठेवून द्या. कढीपत्ता आपला थंड होतोय तोपर्यंत आपण बाकीचे मसालेही परतून घेऊ. बाकीचे मसाले परतण्यासाठी पॅन गरम झालेला आहे. आता गॅस फ्लेम अगदी लो करायची आहे आणि हा सगळा मसाला पॅनमध्ये परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत तीळ उडत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गॅस फ्लेम लो ठेवा म्हणजे मसाला व्यवस्थित परतून जाईल आणि करपणार नाही. या मसाल्यामध्येच आपल्याला लसणाच्या कळ्याही एक दोन मिनिटासाठी परतून घ्यायच्या आहेत. ही चटणी तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. चपाती, तेल आणि कढीपत्त्याची चटणी किंवा दही आणि कढीपत्त्याची चटणी चवीला खूप खास लागते आणि पौष्टिकही असते. ठीक आहे, आता लसूणही दोन मिनिटासाठी परतलेला आहे. आता आपण गॅस फ्लेम बंद करून देऊ आणि हा मसाला थंड होण्यासाठी ठेवून देऊ. मसाला आणि कढीपत्ता दोन्हीही थंड झालेला आहे. आता आपण काय करूया, सगळ्यात आधी मसाला बारीक करून घेऊयात. लसणाच्या पाकळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि या भांड्यामध्ये आपल्याला हा मसाला जाडसर बारीक करून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जाडसर ठेवू शकता किंवा अगदी बारीकही करू शकता. हा मसाला वाटण्याआधी याच्यामध्ये आपण मीठ आणि तिखट घालून देऊ. तुम्हाला जर थोडंसं गोडसर आवडत असेल तर याच्यामध्ये चवीपुरती थोडीशी साखरही घालू शकता. ठीक आहे, आता आपण हा मसाला जाडसर असा वाटून घेऊयात. तुम्ही बघितलं मसाला आपण जाडसर वाटून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये लसणाच्या कळ्या आणि कढीपत्ता हेही घालून देऊ आणि चटणी आपली वाटून घेऊ. तुम्ही बघितलं किती झटपट ही कढीपत्त्याची चटणी तयार होते आणि चवीलाही खास वाट लागते. जेवणाची चव वाढवण्यासाठी ही चटणी खूप मस्त आहे, नक्की ट्राय करा.
तर तुम्ही बघितलं, आपली कढीपत्त्याची चटणी रेडी झालेली आहे. ही चटणी तुम्ही दोन महिन्यासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.